ही छोटीशी म्हशी घाबरते मला. मी नवीन आलेलो त्यामुळे, आम्ही नवीन आहे त्यामुळे आम्हाला घाबरते ती. ती म्हशी
घेऊन घेतली.
नाही, त्याची पिल्लू आहे ती छोटी वाली. तिथे त्याची मम्मी नाही करत काय, ती खाते आता गवत खाते.
काय करते का?
मस्तपैकी आबाळ आलेलं आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे.
हा,
आहे का नाही?
चला जावा घरी.
एन्जॉय करताय का तुम्ही आता?
हा
छान वाटतं का तुम्हाला? आणि कॉन्क्रीटच्या घरामध्ये राहताना, सिटीमध्ये दिल्लीमध्ये राहतो त्यावेळेला तिथे मिळतं का असं बघायला किंवा असं तुला खेळायला?
हा हा.
हे कुठं पण खेळू शकतो. बघ किती जमीन आहे, जमीन बघ किती आहे, म्हणजे तू कुठं पण फिरू शकतोस. ते काय माहिती आहे तुला? ते समोर आहे ते काय माहिती आहे तुला?
भूत आहे
कशाला लावलंय त्यांनी?
का? कॉन्ट्रॅक्शन येऊन आहे, कॉन्ट्रॅक्शन येऊन आहे.
हा, द्राक्ष नाही नाही, ते भूत आहे. ते चिमणी वगैरे असतात ना, ते चिमणी वगैरे येतात ना द्राक्ष खायला, त्यासाठी बनवलेलं त्यांनी.
मी भेट पण नाही त्यांना,
माहिती आहे, शेताचं रक्षण करतो तो.
मी भेट पण नाही, मी त्याला भेट पण नाही.
चिमण्या भेटतात की त्याला, चिमणी
हा, हे गोबर लावलंय का?
इथे बांधलं होतं ना मशीनना, मग त्यांनी पॉटी करून तेच सोडलंय तिथेच खाली.
कुठं?
<laughs> कसं त्याला हेल्मेट घातलं माझ्या भावाने, काय काय बांधलेलं त्याला.
बाय
हा हा, बाईकवर चाललंय ते.
बाय कर चाललंय. ए, चला आता आपल्या शेतात जाऊ.
हा छोटासा ट्रॅक्टर आहे, म्हणजे ह्या बागेसाठी घेतलेला आहे ते फवारणी करण्यासाठी.
ती पण ती माझ्या मामाचा ट्रॅक्टर आहे.
हे काकाच आहे तो. आणि हा पूर्ण सध्या थॉम्सन ह्या जातीचा हा द्राक्ष आहे.
आणि मी चाललो शेतात. पापा मला बोलू द्या. मी चाललोय शेतात आता गवतात ही खाली.
जास्त गवत आहे, नको तिकडे जाऊ, इकडे तिथं कुंभार कावळा आला बघ समोर या ठिकाणी. ते दिसतं का तुला कावळा?
दिसलं की आता बघा कसं होत.
आणि इकडचं एक नवीन प्लॉट तयार झालेला आहे दुसरं, म्हणजे त्या दुसऱ्या जातीचा आम्ही प्रयत्न करतो लावण्याचा. माणिक चमन हा जात निवडलेला आहे. अजून ह्याचं बागेचं काम चालू आहे सध्या. ते ड्रीप वगैरे इरिगेशन करून घेतले, प्लांटेशन केलेलं आहे. आणि या ठिकाणी हे दगड लावून तार वगैरे खेचून फाउंडेशन तयार करून बाकीचं काम करण्यात येणार आहे. सध्या पावसाळा असल्यामुळे लेबर वगैरे कमी येतात, तसं मटेरियल पण आणलेलं नाही सध्या. तार अजून आणणार आहे. हे दगड आणलेलं आहे आणि अँगल वगैरे आणून ठेवलं आहे. बाकी सगळं काम झालेलं आहे. आता हे उभं करून वरती घेऊन जायचं आहे. हा मुरबाड रान आहे सध्या आणि ह्याच्यामुळं आम्ही पाण्याचा निचरा होतो, त्यामुळं आम्ही हा जागा निवडलेला आहे.